हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत घेते करतीये. तर आज जो आहे ना आपला विषय खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. बऱ्याच मैत्रिणींना कटोरीचा जो मेन टक्स पॉईंट असतो तो काढता येत नाही. आता याच्यावरती ना बऱ्याच मैत्रिणींचे कटोरी जी आहे कुणाची वर जाते. ज्यावेळेस आपण ब्लाऊज संपूर्ण शिवतो त्यावेळेस कटोरीचा जो टक्स आहे तो कधी कधी आपला कटोरी जी आहे ती आपली कधी कधी वर चढते. तर असं का होतं? जर तुमचा कधी कधी टक्स पॉईंट जर व्यवस्थित नसेल किंवा तुमचं टक्स घेण्यात चूक झाली असेल तर त्यावेळेससुद्धा हा प्रॉब्लेम येतो, किंवा उंची जर तुमची व्यवस्थित नसेल तर त्यासुद्धा वेळेस हा प्रॉब्लेम येतो. तर आज आपण टक्सबद्दलच बोलणार आहे. मी एकदम तुम्हाला ब्लाऊजवरून एकदम परफेक्ट टक्स कसा मोजायचा तो सांगणार आहे. व्हिडिओ अगदी पाच मिनिटाचा असेल पण तुमच्यासाठी खूप युजफुल असेल आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटी कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिला आपण जो काय मागचा गळा टा टाकतो ते आपण इथं टाकून घेऊ. म्हणजे मागचा गळा नाही, सॉरी, जो काय आपली उंची आहे ती आपण कशा पद्धतीने टाकतो ती आपण सर्वात पहिलं टाकून घेऊ. जशी कुणाची उंची किती पण असू शकते, कुणाची चौदा, पंधरा, तेरा, मी चौदा इंचाचं मार्किंग करून घेतलं इथं. हे बघा, चौदा इंचाचं मार्किंग करून घेतलं. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथं असं माप वगैरे मी काही घेत नाहीये परफेक्ट, फक्त मला टक्स पॉईंटबद्दल सांगायचं आहे. इथं तुमचं शोल्डर तुम्ही तुमच्या मापानुसार टाकायचं आहे, मुंढा उंची पण तुम्ही तुमच्या मापानुसार टाकायची आहे. आपला आजचा विषय म्हणजे टक्स पॉईंट. कटोरीचा टक्स पॉईंट जो आहे तो काढण्याची परफेक्ट पद्धत. तुम्हाला कटोरीचा टक्स टाकताना बऱ्याच वेळेस कटोरी आपली हुकलूक पट्टीकडे येते, कोणाची आपली फिटिंग साईडला जाते, बरोबर. हा कटोरीचा टक्स परफेक्ट कसा टाकायचा ते सांगते. ही सगळी प्रोसेस जी आहे ना ती सर्वात पहिले तुम्हाला शोल्डर व्यवस्थित टाकायचं आहे. तुमचं जर शोल्डर हे परफेक्ट असेल, तुमचं शोल्डर हे परफेक्ट बरोबर ठेवलेलं असेल तुम्ही, तर तुमचा कटोरीचा टक्स पॉईंटसुद्धा हा तुमचा व्यवस्थित येणार आहे. आता हा कसा तर मी तुम्हाला सांगते. आपल्याला शोल्डर, जसं मी आता संपूर्ण शोल्डर साडेपाच इंच घेतलं, आता साडेपाच इंचामध्ये मला शोल्डर जे आहे ते ठेवायचं आहे अडीच इंचाचं, प्लस मी त्याच्यामध्ये अर्धा इंच घेणार, कारण अर्धा इंच आपलं बाही जोडायला लागणार, बरोबर. आता इथं तुम्ही किती शोल्डर टाकलंय हे तुमच्या याच्यावरती आहे, तुमच्या मापानुसार आहे किंवा मागच्या गळ्यानुसार तुम्ही जर शोल्डर टाकत असाल तर त्याच्यावरती आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर तुमचं शोल्डर तुम्ही किती घेणार हे आता मला माहीत नाहीये, पण मी जे टाकलेलं आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगते. जसं मी आता संपूर्ण शोल्डर साडेपाच इंच घेतलं, बरोबर.
साडेपाच इंच घेतल्यानंतर इथून आपण शोल्डर मोजलं. जी शोल्डरची पट्टी असते आपली ब्लाऊजची ती मी मोजली. मला घ्यायची आहे अडीच इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून घेतला म्हणजेच झाली तीन इंचाची. मी इथं गळा रुंदी मोजली नाही, इथं गळा रुंदी जी आहे ती भरली अडीच इंचाची. इथं कुणाची गळा रुंदी दोन इंच पण भरू शकते, कुणाची दीड सुद्धा भरू शकते, तुमच्या शोल्डर पट्टीवरती आहे, बरोबर. आता आपलं इथं झालं शोल्डरचं काम. त्याच्यानंतर आपण काय करतो, पुढचा गळा वगैरे टाकून घेतो. पुढचा गळा टाकून घेतल्यानंतर जेवढी वरच्या साईडला गळा रुंदी आलेली आहे तेवढीच आपण खालच्या साईडला पण घेतो. आता ही घेतल्यानंतर आपण बॉक्स काढून घेतो. आता इथला विषय झालाय आपला. आता इथं तुम्ही गोल गळा घेतो आपण, बरोबर, म्हणजे आवडीनुसार गळा घेतो. हे घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, ह्या शोल्डरचा मधला सेंटर घ्यायचा आहे. तर हे बघा तीन आहे, तर याच्या मधला सेंटर येणार दीड इंच, बरोबर. इथून आपल्याला जो आहे टक्सची लाईन आखून घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. याचा मधला सेंटर काढून घेतल्यानंतर मी इथे एक ब्लाऊज घेतेय, बरोबर. मी हा एक ब्लाऊज घेतला, इथं तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजचं माप घ्यायचंय. हे बघा हा आपला कटोरीचा मेन टक्स पॉइंट राहणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचा जो, जो टक्स असतो तो कधी कधी इकडं हुकलूक पट्टीच्या साईडला एकदम परफेक्ट असा मधल्या सेंटरवर येत नाही, जसं आता मी तुम्हाला सांगितलं. आता हा आपण सेंटर धरला आणि हा, तर हे बघा ज्यावेळेस आपण हे असं धरतो तर हा मधला सेंटर ही आपलं सगळं टक्स आणि शोल्डरचा मधला सेंटर हा आपला सगळं एक लाईनीमध्ये येत असतो, बरोबर. तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींचं हे जे कटोरीचं टोक आहे ते बऱ्याच वेळा हुकलूक साईडच्या पट्टीला येतं किंवा ह्या साईडला येतं. असं आपला जो टक्स पॉईंट आहे हा आपला एकदम मधल्या सेंटरवर राहत नाही. तर त्यासाठीच आपण आज जो आहे व्यवस्थित माप कसं घ्यायचं ते बघणार आहोत. आता याच्यासाठी आपण इथं ह्या कटोरी जास्त खेचायची नाहीये, बरोबर. हे बघा ही कपडा म्हणजे ही जी कटोरीचं असं असतं की आपण इथं थोडंसं स्ट्रेचेबल असतो आपला कपडा, बरोबर, कारण की आपण कटोरी जी आहे ती कटिंग करताना तिरकी ठेवलेली असते आणि स्ट्रेचेबल कपडा असतो. तर ही कटोरी आपल्याला जास्त कपडा जो आहे तो पुढचा भाग शक्यतो आपला बघा असा लांबट होतो, बरोबर. मग उंचीसुद्धा ही वाढली जाते, उंची तर तेवढीच असते पण कपड्यामुळं हा खेचला जातो. आता आता आपल्याला कटोरीचा टक्स मोजायचा आहे. ह्या कटोरीचा शोल्डरपासून मधला सेंटर धरायचा ही कटोरी व्यवस्थित आपल्याला ब्लाऊजचं कटोरीचं टोक जे आहे ते व्यवस्थित आपल्याला ब्लाऊजचं व्यवस्थित धरायचं. हे धरल्यानंतर हे बघा, जास्त खेचायचं नाहीये आणि जास्त लूज पण ठेवायचं नाहीये, एकदम व्यवस्थित आपल्याला धरायचं आहे. याचा मधला सेंटर धरला तर हा किती येतोय, दहा इंच. आता हे ब्लाऊजचं माप मी तुम्हाला सांगते किती आहे. तर हे ब्लाऊजचं माप अडोतीस इंचाचं आहे, म्हणजे अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे हा संपूर्ण. याचा टक्स पॉईंट जो आहे तो दहा इंच निघलेला आहे. कुणाची उंची कमी जास्त राहते तर त्याच्यामध्ये तुमचं कमी जास्त सुद्धा माप येऊ शकतं. कुणाचं नऊ पण बसू शकतं, कुणाचं साडेनऊ पण, कुणाचं साडेदहा पण, म्हणजे थोडंसं अंतर हा इकडे तिकडे होऊ शकतो. जसं आता दहा आलं, कुणाचं साडेनऊ येऊ शकतं किंवा दहा आहे तर कुणाचं साडेदहा येऊ शकतं, बरोबर, एवढा बदल होऊ शकतो. तर याच्यानुसार आपल्याला हे जो आहे व्यवस्थित आपल्याला जास्त कपडा असा खेचायचा नाहीये, तर तो व्यवस्थित आपल्याला धरायचा आहे. जास्त लूज पण ठेवायचा नाहीये आणि जास्त खेचायचं पण नाहीये. आता हा आपण इथं टाकून घेतलाय दहा इंचाचं मार्किंग, बरोबर. तर ह्या शोल्डरपासून आपल्याला व्यवस्थित खालच्या साईडला दहा इंचावर मार्किंग न करता आपल्याला साडे दहा इंच घ्यायचंय. हे बघा, इथे आपला हा टक्स पॉईंट येणार आहे, बरोबर. मी ह्या ब्लाऊजची उंची पण मोजून घेते, तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल ना, कारण की आता मी उंची जी आहे ती अंदाजेच घेतली होती आणि हा टक्स पॉईंट आपला दहा बसलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची साडे तेरा इंच आहे, तुम्ही बघू शकतात साडे तेरा इंच आहे. आणि मी किती घेतलेली आहे म्हणजे मला साडे चौदा घ्यायला पाहिजे होतं, है की नाही. साडे चौदा घेतल्यानंतर हा टक्स पॉईंट वर सरकला असता अर्धा इंचानी, बरोबर. आता हा टक्स पॉईंट आपला आलेला आहे खालच्या साईडला, कारण की इकडे आपली योगपट्टी राहणार आहे, बरोबर ना, अडीच इंचाची. मग हा टक्स पॉईंट जो आहे तो जसा जास्तच खाली आला. तर टक्स पॉईंट कसा काढायचा हा आपला मेन मुद्दा आहे. तर हा टक्स पॉईंट जसा आपला आलेला आहे तर आपल्याला इथे सरळ लाईन ही ओढून घ्यायची. इथे आपला हा जो आहे टक्सचा पॉईंट राहणार आहे. त्याच्यानंतर ही लाईन सुद्धा खूप महत्त्वाची आहे. जसं जसं आपण हे करतो, जो ब्लाऊज आपण संपूर्ण कट करतो त्यावेळेस इथं आपला हा टक्स पॉईंटचा जो पॉईंट आहे आलेला हा आपला इथे आला पाहिजे. त्यावेळेस आपली ही जी कटोरी आहे ती परफेक्ट आपली बसणार आहे. हे आता मी तुम्हाला फक्त एवढी प्रोसेस सांगितली, बरोबर. पण ज्यावेळेस आपण ही कटिंग करतो, जसं आता योगपट्टी टाकू, त्याच्यानंतर कटोरीचे माप टाकू, तर ती सगळं ध्यानात ठेवून आपल्याला हा टक्स पॉईंट ध्यानात ठेवून आपल्याला इथे कटिंग करायची आहे. तर मी ही तुम्हाला टक्स पॉईंट कसा काढायचा तो सांगितला, परफेक्ट जो आहे तो कसा काढायचा ते सांगितलं. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. याच्या पुढची जी संपूर्ण कटिंग आहे ती आपण बघणार आहोत. एक एक विषय घेऊन आपण कटिंग करणार आहे. तर मी बाही साध्या ब्लाऊजची आणि अस्तरच्या ब्लाऊजच्या बाहीमध्ये काय बदल असतो ते सुद्धा मी तुम्हाला कटिंगमध्ये सांगणार आहे. बाही कुणाला जमत नाही कटिंगची ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, आपला हा मोंढा असणार आहे. अशा पद्धतीने हे आपण टक्स पॉईंट काढला. हा टक्स पॉईंट आपला व्यवस्थित जो आहे आल्यानंतर कटोरी ही परफेक्ट लागल्या जाणार आहे. हे बघा, मी अंदाजे काढलं, मी काही हे केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर इकडनं आपली ही योगपट्टी अशी असणार आहे, बरोबर. तर ह्याची संपूर्ण आपण मेजरमेंट घेऊन कटिंग करत असतो. तर माझे पेपर कटिंगचे भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामध्ये पण मी टक्स पॉईंट कसा काढायचा ते सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने टक्स पॉईंट घेतल्यानंतर हा परफेक्ट लागला जातो, बरोबर. तर तुम्हाला टक्सबद्दल माहिती कळाली असेल, आपल्याला परफेक्ट कटोरीचा टक्स कसा काढायचा आहे म्हणून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कटिंग जमत नसेल तर तुम्ही तेही मला कटिंग कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कोणत्या कटिंगला प्रॉब्लेम येतो. आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.